नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. दीपावलीचा चौथा दिवस आहे, लक्ष्मीपूजन आहे मित्रांनो. आज तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजनच्या आणि भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझा पण आज खूप खुशीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, कारण की माझं यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे आणि आजपासून मला यूट्यूबकडून पेमेंट पण सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता मला महिन्याला पगार पण मिळेल यूट्यूबकडून. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभार, कारण की तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे मला माझं यूट्यूबचं जे क्रायटेरिया होता तो कंप्लीट झालेला आहे. आता मागच्या दोन वर्षांपासून जी प्रतीक्षा होती माझी ती संपलेली आहे आणि खूप काही बोलण्यासारखं आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचे धन्यवाद. मित्रांनो बघा, संपूर्ण भारतात दिवाळीमध्ये कुठेच आंबे नसतात, दिवाळीला, दसऱ्याला, आणि आपल्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये असे झेन आंबा आहे. हा हा दिसायला केशर आंबा आहे, खायला हापूस आंब्याची चव आहे आणि वर्षातून दोन ते तीन वेळा येत असल्यामुळे भरघोस उत्पन्न पण मिळते आणि चांगला भाव मिळतो. ऑड सीझनला आल्यामुळे चांगला भाव मिळतो. आता माझ्याच पाठीमागे जर ह्या आंब्याला बघितलं, मी आता इथे बसलेलो आहे आणि इथे हे झाड माझ्या जवळपास किती गुडघ्याभर आहे, म्हणजे जवळपास तीन एक फुटाचं झाड झालेलं आहे. फक्त इकडच्या बाजूलाच दोन आंबे आहेत, हा तिसरा आंबा आहे, हा इथे पाठीमागे त्याच्या शेजारी हा चौथा आंबा आणि हा इथे हा पाचवा आंबा, तुम्हाला इथे पण हा पण दिसत असेल. तर हे छोट्याशा झाडाला पाच आंबे आहेत. शेजारच्या झाडांना इकडे जर बघितलं तर हे बघा, त्या झाडाचे त्या झाडाला तिथे तीन आंबे आहेत. त्याच्या शेजारच्या झाडांना प्रत्येक ते मोहर पण लागलेले आहे आत्ता. म्हणजे दिवाळीमध्ये आंबे नसतात, आपल्याला इथे मोहर पण बघायला भेटतोय. नवीन सेटिंग झालेल्या कैऱ्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये आणि आंबे पण बघायला मिळत आहेत. म्हणजे की ऑड सीझनला आले ना तर प्रचंड प्रमाणामध्ये खूप पैसा होतो. तर तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. आमचा बाग बघायला या आणि आंबे खायले खायचे असतील तर खायला पण या. खूप छान आहेत, गोड आहेत, रस केला तर साखर टाकायची गरज नाही असा आंबा आहे हा. गराचं प्रमाण जास्त आहे आणि कोय जर बघितली तर फक्त हे दोन बोटं आहेत ना, तर ह्या दोन बोटांनी एवढीच कोय आहे आणि म ती पण खूप चपटी आणि बारीक आहे. तर अशा आंब्यांची लागवड करा. लागवडीनंतर आठ ते दहा महिन्यातच आंब्याला आंबे यायला सुरुवात होतात. पहिल्या वर्षापासूनच आंबे आपण उत्पन्न घेऊ शकतो. असे अशा ह्या वाणाची आम्ही सुरुवात केली आहे. तुम्ही पण सुरुवात करा, आंब्याचं भरघोस उत्पन्न मिळवा. आपण शाश्वत शेती करतो. शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी येणारं उत्पन्न. काल परवाचाच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आपण लागवड केली आहे इथे चांदवड तालुक्यामध्येच एका गावामध्ये. तर मित्रांनो, आपण आंबा बाग, आंबा असो पेरू असो, मिश्र फळबाग शेतीचं काम करतो आणि लागवडीपासून तर माल काढेपर्यंत आणि फळ विक्री करेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन भेटतं. त्यामुळे संपर्क नक्की करा आणि बाग पण बघायला नक्की या. आता हा आपण हा जो व्हिडिओ आत्ता ज्या बागेत बसलो आहे तर हा आंबा आणि पेरू आपण एकत्र लावलेला आहे. म्हणजे सहा एकरचं उत्पन्न एका एकरमध्ये कसं घ्यायचं हे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आपले वेग वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी मेळावे असतात, इथे पण असतात, आपण इथे पण शेतकरी मेळावा घेतो. तर तुम्ही पण अवश्य भावा बागेला भेट द्या आणि शाश्वत उत्पन्न घ्या. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजून मी व्हिडिओमध्ये काही तुम्हाला काही खास गोष्टी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता ही बागेत एंट्री केलेली आहे आणि बागेत सुरुवातीला आपण काय केलं आहे का गल्लीच्या प्रत्येक सुरुवातीला आणि शेवटी एक एक नारळाचं झाड आणि हे एक मोहगणीचं झाड लावलेलं आहे. आणि या नारळाच्या झाडापासून सुरुवातीपासूनच आंब्याच्या झाडांची लागवड केलेली आहे. आता हे बघा, ही आंब्याची कोय बघा, फक्त दोन बोटांवरती बसेल एवढीच कोय आहे आणि एकदम चपटी आहे बारीकशी, हे बघा. त्यामुळे हे आंबे बघा, आता हे छोटंसं झाड आहे आणि या झाडाला खाली आंबा लागलेला आहे आणि त्याच्या शेजारीच आपण पेरूच्या झाडांची लागवड केलेली आहे. पेतू पेरू आता हा सदाबहार पेरू आहे. आंबा पेरू लागवडीला पण आपला हार्वेस्टिंगला पण आलेला आहे आणि नवीन कळ्या लागत आहेत, लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत. प्रचंड प्रमाणात बहार आहे. पंधरा महिन्याचा प्लॉट आहे हा फक्त. पेरू आणि आंबा आपण एकत्र लावलेला आहे. हा बघा, इथे जर पेरू बघितला तर बुडापासून माल लागतो आणि हार्वेस्टिंगला आलेला आहे. नवीन कळ्या लागत आहे, सुपारीच्या आकाराचे पेरू आहेत, लिंबूच्या आकाराचे पेरू आहेत. हे बघा, इथे जर बघितलं, हे बघा, आता हे हार्वेस्टिंगला आलेले आहे आणि याच झाडावरती इथे लगेच वरती कळ्या पण लागलेल्या आहे आणि इकडच्या फांदीला लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत. फमपिशवी आत्ता लावलेली आहे. त्याच्यासोबतच इकडे आंबा आहे त्याच्या शेजारी लगेच. हे बघा, नवीन पालवी फुटते आता. हे बघा, आपण आता या झाडाजवळ बसलेलो होतो. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. इकडच्या बाजूला दोन आंबे, इकडे दोन आंबे, चार, आणि हा त्याच्या शेजारीच इकडे हे बांबूजवळ पाचवा आंबा लागलेला आहे. हे छोट्याशा झाडाला पाच आंबे आहेत आणि हे शेजारच्या झाडाला तीन आंबे आहेत. हे त्याच्या शेजारच्या झाडाला लगेच मोहर लागलेला बघा, सेटिंग होतोय आता, नवीन पण मोहर लागतोय इकडे आणि तिन्ही चारही फांद्यांना मोहर लागतोय.
हे बघा, मोठे मोठे आंबे आहेत. हे बघा, हा मोठा आंबा आहे, ते इथे लगेच नवीन सेटिंग पण होते. तिकडच्या गल्लीत जाऊया, कारण तिकडच्या गल्लीत एक आंबा पिकत आलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला. इथून इथून हे बघा, इथे इथे नॉर्मली ह्या दोन्ही झाडांच्या मधून आपल्याला आंबा दिसतोय. हा बघा, इथे तुम्हाला जर खरोखर आंबा दिसत असेल तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपण त्याच्यापर्यंत जाऊया तिकडे. हे बघा, दिसला आंबा. कोणाकोणाला आंबा दिसलाय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायची आहे. बघा मित्रांनो, झाड तरी बघा केवढं तरी, आणि त्या झाडाला पण एक आंबा लागलेला आहे. मित्रांनो, दिसायला केशर आंबा आहे, पण खायला हापूस आंब्याची चव आहे. एकदम सुपर, एकदम गोड आंबा लागतो हा. आणि त्याच्या शेजारीच हे पेरूचे झाड आहेत. सदाबहार पेरू आहे. बाराही महिने पेरूला पेरू असतात आणि बाराही महिने आपण उत्पन्न घेऊ शकतो या ठिकाणाहून. हे बघा, हे बघा मित्रांनो, प्रचंड प्रमाणामध्ये कळ्या लागलेल्या आहे आणि माल पण आता हार्वेस्टिंगला येतोय. आता हे झाड बघा केवढं तरी, या प्रत्येक झाडाला तीन तीन चार चार फांद्या फुटलेल्या आहेत आणि वरती मोहर लागतोय लगेच. आणि त्याच्या शेजारच्या झाडाला खाली मोठा आंबा पिकत आलेला आहे आता आणि वरती लगेच नवीन बहार लागतोय. बघा हा आपला बाग, हा पेरू बघा किती प्रचंड प्रमाणात लागलेला आहे. तुम्हाला पण जर असा बाग डेव्हलप करून पाहिजे असेल आणि किंवा तुमची शेती डेव्हलप करून पाहिजे असेल, तुम्ही नोकरीच्या माध्यमातून कुठे नाशिक, पुणे, मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये असाल तर तुमचा संपूर्ण बाग डेव्हलप करून दिला जाईल. आता जसं की माझा मागचा जो व्हिडिओ होता आंबा लागवडीचा, तो जर बघितला तर त्या ठिकाणी बघा मित्रांनो, ते आर्मीमध्ये आहेत साहेब आणि आता सध्या जम्मू काश्मीरमध्ये त्यांची ड्युटी चालू आहे. पण त्यांच्या घरी आपण बाग लागवड करून दिली त्यांचा. म्हणजे शेत मोजणीपासून असेल, आखणीपासून असेल, ड्रिप इरिगेशनचा असेल, तुमच्याकडे मजूर नसतील तर आपल्याकडे मजूर आहेत, सर्व काही आपण पुरवतो, मजूर पुरवतो.
सर्व नियोजन व्यवस्थित करून देतो. आता हे झाड बघा, या झाडाला पण दोन आंबे आहेत. आणि या पद्धतीने नियोजन पूर्ण एकदा अगदी वेळेवर असलं की कामं सर्व वेळेवर होतात. आणि मित्रांनो, बाहेरून शेताच्या चारी बाजूनी कंपाऊंड करायची गरज नाही, कारण की हे असे महोगनीचे झाडं लावून टाका. या ठिकाणी आम्ही बघा किती सुंदर असं बनवलं आहे. बाहेरून कुठल्याच प्रकारचं असं तार कंपाऊंड करायची गरज पडत नाही आणि प्लस आपल्याला त्यातून पण उत्पन्न मिळतं. आपण याला स्काय फार्मिंग म्हणतो, आकाशातली शेती. दर दहा वर्षांनी हे मोहगणीचे झाड आपल्याला लाकूड देणार आहेत. लाकडाचा भाव जर आज बघितलं तर बघा मित्रांनो, कमीत कमी चार ते पाच रुपये किलो लाकूड जातं. आणि हे तर सरळ सरळ उंच वाढणारे झाड आहेत, त्यामुळे यांचं उत्पन्न चांगलंच मिळतं आपल्याला. संपूर्ण गल्लीच्या दोन्ही बाजूला जर असे झाडं लावले नारळाचे, तर नारळापासून पण तिसऱ्या वर्षीच नारळ चालू होतं आणि नारळापासून पण आपलं चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो. आता हा बघा, या ठिकाणी जर हा आंबा बघितला, आता हे दोन झाडं जर बघितले तर या झाडाला नवीन मोहर लागतोय आणि या झाडाचा आंबा तोडायला आलेला आहे. किती सुंदर आंबा आहे बघा मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.